अरे इथंच ठेवली होती मी, खाली बिली पडली काय कुठे इथं? कुठे गेली काय माहिती.
काय?
कपडे होते काय?
हा, हे काय?
अरे ते पैशाचं पाकिट आहे माझं.
हे असं
हा बरं झालं सापडलं तिथे बघू.
हे असं कसं असतं पाकिट?
अगं ते काय माहितीये का, पाणी बी
ह्याच्यात पैसे तर नाही, पण हे काय असलं?
तुझ्या आईला.
हे काय? शी, तंबाखू.
तंबाखू कोणाची?
मला काय माहिती, तुमच्या खिशात निघाली.
माझ्या खिशात निघाली काय? अच्छा आईला कोणी टाकली काय माहिती.
आणि तुम्ही काय शोधत होते इतक्या वेळ?
मी माझं पाकिट शोधत होतो, कुठे गेलं पाकिट? पैसे होते त्यातले
किती होते?
काय हजार चार पाच हजार असते. हा
पण हे कोणाचं आहे?
मला काय माहिती कोणाचे, माझं नाही, मी मी पहिल्यांदा बघतोय.
तुमचंच असेल.
काय हे असलं
काय असलं म्हणजे याच्यात डायरेक्ट तंबाखू आहे.
तंबाखू नाही ते फुटाण्याचं टारफाल टाकलेत कुणीतरी पिशवीत भरून.
मग फुटाण्याचं टरफाला हे असं,
हा आणि मग फुटाणे खात्यात लोक टारा टारा पाहतात आणि आमच्या खिशात टाकून देतात असली टारफाली.
आणि त्याच्यात चुन्याची पुडी काय करते मग टरफल्यात?
आईला ही चुन्याची पुडी. अगं ते चुन्याची पुडी ना <laughs> सांगतो ना मी तुला. ते अगं ते चुना आहे ना, कुठं कापलं बिपलं त्याच्यात भरायला लागतो त्याने.
सा सांगा की मग. दा दाखवा तुमचे.
दात कशाला
हा, ते मला कन्फर्म करायचंय ना.
दात होय.
ई शी, तुम्ही तंबाखू खायला लागलात? हे तर लग्नाच्या अगोदर सांगितलं नव्हतं तुम्ही मी तंबाखू खातो म्हणून. हे असले नाद लागलेत काय तुम्हाला?
आता आता काय अग्रीमेंट करून लग्न केलंय का आपण? काय करतो, कुठं करतो, कसं करतो, काय खातो, काय पितो? हा
आणि मग तुम्ही तर म्हणजे सुपारीचं खांडाचं काही व्यसन नाही, आणि
हा हा मग सुपारी सुपारी खातच नाही ना मी, <laughs> डायरेक्ट तंबाखू.
तंबाखू खाता आणि उद्याच्याला ही बी प्यायला जातान,
दारू हे अजिबात नाही.
पित असताना काय सांगता येत नाही तुमचं,
वास आला का तुला कधी?
काही खाता असताना त्याच्यानंतर.
नाही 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 नाही
मी आता सासूबाईंना सांगत असते, द्या इकडे ती पुढे.
अगं कशाला सांगती तंबाखू माहिती का तुला किती फायद्याची आहे? शास्त्रात वर्णन केलंय तंबाखूचं, शास्त्रीय नाव तरी माहिती का तुला? अडाणी बाई. सुरभी मुद्रा आवरणीत चैतन्य चूर्ण ताम्रद्राव्य फवारणी म्हणजे तंबाखू. कळलं का तुला? तंबाखू खाल्ल्याने दातातले जंतू मारतात, दाढीतले जंतू मारतात.
आणि वास येतो,
वासाचं काय करायचंय? अगं खुशबू को छोडो, क्वालिटी पहचानो. आणि मग दातात दिसले कधी किडलेले दिसलेत माझे दात? हा,
दात किडत नाहीत, किडणे किडतात.
किडण्या नाही किडत तंबाखूनी, कळतं का तुला काय? डायरेक्ट तोंडाचा कॅन्सर कॅन्सर होतो.
हा कॅन्सर होतो, हे महत्वाचं.
हा
द्या इकडं. आणि आता आहे ना मी सासूबाईंना दाखवत असते.
दाखव, पण फेकून नको देऊ. तुला माहिती आहे का दहा रुपयाला झाली आता तंबाखू, लय महाग झाली. चुन्याची पुडी बी फ्री नाही देत आता, विकत घ्यायला लागते रुपयाला.
मी तुम्हाला बडीशेप आणायला सांगितलं, ती नाही आणता येत, ही बरं आणता येत.
बडशाप खाऊन काय होतंय? तंबाखूनी मस्तपैकी माणूस चार्जिंग होते. थोडी इकडे लागली माहिती तिच्या.
लय छान आहे, धरा आणि घ्या आणि जा.
ध्यान जा. अशी फेकायची नसती, मोला मागाची वस्तू आहे ती, कळलं का?
हा जा.
आणि मी काय म्हणतोय, सासूला सांगू नको बरं का तेवढं, नको सांगू.
का कमून
का म्हणून म्हणजे अगं मी तरी कच्ची खातोय, तिथं भाजून खाती डायरेक्ट मिसरी लावून. ई दात बघितले का तिची?
ई
घाबरशील तू एकदा मिसरी लावली तिने.
देवा, कसले पदरात पडलेत माझ्या असले.
तसं काय नसतं. मी काय म्हणतो माहितीये का, सरळ तू बी आपली मिसरी लावायला चालू कर.
मग हा
कशाला असलं कॉलगेट फिलगॅट बी असं
जा तिकडे तुम्ही, मला मिसरी लावाय सांगते. शी
नाही. पण पण असं एवढं वरडून काय फायदा आहे त्याला? आता चालतंय थोडंफार, माणसाला वाईट सवय बी पाहिजे. नाही तर म्हातारपणात काय फक्त गंगेत जाऊन काय धोतार धुणार का? पाप बी नको का धुवायला आमचं? हा, कळतं का तुला काय?
दिसतंय, ही बी मारून येत आहे, मला कळलं कळलं.
हम्म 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 कशाहून कळलं? कोणी म्हणलं?
तुम्हीच मागाशी म्हणले ना तुला वास येतो का?
वास येतो का म्हणजे वास आल्यावर कळतं माणसाला, तसं नाही कळत. आता तीन चार वेळा आलो तुला कळलं का? इकडे लोक बिक बघतात शेजारची, तुला कळतं काय? माझी इज्जत आहे गावात.
हो
हे बघ आले.
अरे काय चाललं तुमच्या दोघाचं?
काय रे? अरे काय तू काल तिथे काय रे सांगितलं होतं मला?
तंबाखूची पुडी कुठे आहे ती?
तंबाखूची बघ, या असली जोडीदारी ह्याची पुडी होती ती, माझी नव्हती.
मग असे जोडीदार धरूच नाही माणसानं. उद्यापासून ह्यांच्यापाशी राहणं, खाणं पिणं सगळं इकडच.
ए ती माझी नाही, माझ्या बापाने सांगितलं आणायला म्हणून ह्याच्याकडे सांगितली होती.
हा यांच्यात राहायचं नाही उद्यापासून, मला दिसले नाही
कुठे आहे ती? ए
अजिबात नाही.
पाहिजे.
नाही नाही, ह्याच्या बापा बरोबर राहणार नाही, त्यांनीच आणायला लावली होती आम्हाला. काय रे तुझ्या पप्पाला सांग की सारखा तंबाखू खात्यात, मिसळी लावत्यात.
काय तुमच्या भांडणं झाले का काही?
तू माझ्या पॅन्टीच्या खिशात सापडली नाही म्हणती माझीच आहे तंबाखू.
ए त्याची नाही, ती नाही खात, ते चांगला आहे जरा.
जरा का थोडंच आहे ना,
चांगला आहे ते, तसं काय करीत नाही अजिबात.
हा कळलं का तुला?
कुठं आहे ती? कुठं आहे पण ती?
लोक तिकडे टाकून दिली.
मग संगच बसता का?
ए तुझी बायको काय रे?
ले रे कशी सांभाळतोय माझी मला माहिती, ले बाजारात कसं पडले काय माहिती.
बरं कशी कसं बरं द्या ना ती तंबाखू, द्या ना.
माझ्याच कसे पदरात पडलेत काय माहिती.
कुठे
लोक तिथं टाकून दिली तिने. बघितलं का? बघितलं? लोकांचा विश्वास आहे पण तुझा विश्वास नाही माझ्यावर.
ती पुढे? अर्धीच राहिली पण.
अर्धीच राहिली का? अर्धी हिने सांडवली असं आता. कशाला सांडवली?
कस काय सांडवली? मी कुठं सांडवली?
पडली बिडली असं काय कुठेतरी?
बरं काय भांडू नका, जातो मी आता.
हा हा चालतंय चालतंय.
कशावर न भांडता राव तुम्ही दोघं, काय आहे का नाही कारण बिरण तुम्हाला?
हा हा चालतंय, जा तू. हा
हा राहू दे.
एवढं मोठं कारण आहे कारण नाही म्हणतात.
हा हा परत परत दे बर का.
हे एक तसलेच दिसतेत.
परत ये म्हणजे तंबाखू घेऊन परत ये का?
परत दे लागली तर काकांना आणून देतो म्हणलं मी.
परत मी जर दिसली तर माहेराला निघून जाईन ना बघा.
बर बर चालतंय चालतंय.
धुवा कपडे, चालले मी.
आईला तंबाखू महागात पडली राव. धुवा कपडे.
हिला नुसते भांडत राहते तर इथं तंबाखूची तलब झालेली मला आधीच सगळी ओली करून टाकली.
आईला धन्यवाद का मित्र असावा तर तुझ्यासारखा रे.
अरे खरं सांगू का, मला तलब झालेली आणि माझ्याकडे नाही राहिली म्हणलं अरे तुमचं बी त्याच्यावर पेटलेलं दिसलं म्हणून मग का तसं कारण काढावं लागलं मला.
तुला तलब झालती वे. तुमच्या घरापर्यंत आवाज आला का?
काय करू मग आता?
आईला लई येडी बाई रवी, पण बरं झालं बरं का तू आला वेळ. या आईला खरंच बरं का.
जा पुढल्या वेळेस असे नको ठेवी जाऊ कुठं पण.
अरे काय माहिती ते हाफ पॅन्ट मध्ये घालून ठेवली तुम्ही, गेली डायरेक्ट धुण्यात घेऊन.
इथं लोक म्हातारे तर आई बापाला कळत नाही, तो लगेच बायकून सापडले आताच.
नाही नाही पुढच्या वेळी काय करणार माहिती का मी आता घराच्या इकडंच कोपऱ्यात कुठेतरी लपून ठेवणार आहे.
मग काय आता ही ओली झाली, आता खाता बी ना.
हा काय नाही वाळून खाऊ आपण परत उरात. <laughs> वाया नाही जाऊन द्यायची. <laughs> चल तुझ्या आईला.
चल.